ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत कथासार अध्याय 13वा. दक्षराजाची कथा व कार्तिक स्वामींचे जन्मवृत्त. शिवलीलामृत ग्रंथातील या 13व्या अध्यायामध्ये पुढे सूतमुनी सांगू लागले, दक्षराजा हा शंकराचा सासरा असून देखील त्यांचा द्वेष व निंदा करीत असे. त्यांना अजिबात आदर देत नसे. दक्षराजाने त्याच्या घरी महायज्ञाचे आयोजन केले तेव्हा आमंत्रण नसून सुद्धा भवानी माहेरी गेली. तिथे गेल्यावर सर्वांनी तिची उपेक्षा केली. त्यामुळे तिने यज्ञकुंडात उडी घेऊन आत्मसमर्पण केले. या वृत्ताने संतापलेल्या शंकराने जटा आपटून वीरभद्रास उत्पन्न केले. त्याने दक्षराजाच्या यज्ञाचा विध्वंस करून त्याचे मस्तक धडावेगळे केले. तेव्हा सर्व देवांनी शिवस्तुती करून त्याला शांत केले आणि बोकडाचे शिर दक्षाच्या धडाला लावून त्याला जिवंत केले. त्यानंतर भवानीने हिमालयाच्या पोटी पार्वती नावाने जन्म घेतला आणि शंकराच्या प्राप्तीसाठी कडक व्रत करू लागली. तारकासुराचे पुत्र तारकाक्ष, विद्युन्माली व कमललोचन शंकराने दिलेल्या वरदानाने उन्मत्त झाले. तेव्हा शंकराने वीरभद्रासह त्यांच्यावर चढाई केली. परंतु त्यांच्या स्त्रिया पतिव्रता असल्याने ते असुर मारले जाईनात. तेव्हा श्रीकरधराने बौद्ध रूपाने त्यांच्याकडे जाऊन त्यांना अपवित्र असे चार्वाक शास्त्र सांगितले. त्यामुळे त्या व्यभिचार करू लागल्या. त्यांचा प्रभाव नष्ट होताच शंकराने पाशुपत अस्त्राने त्या असुरांना ठार केले. त्यानंतर तारकासुराचा वध शिवसुताकडून होणार आहे ही भविष्यवाणी लक्षात घेऊन देवांनी शिवपार्वतीच्या लग्नाचे बेत आखले. मदनाला बोलावून शंकराचा तपोभंग करून त्यांचे उमेसी ऐक्य करण्यास सांगितले. त्यानुसार मदनाने शिवध्यानात व्यत्यय आणताच शंकराने तृतीय नेत्र उघडून त्याला भस्म केले. त्यानंतर सप्तर्षींच्या सांगण्यावरून shankar बटुक वेशात पार्वतीपाशी गेले व शिवनिंदा करू लागले. तेव्हा संतापलेली पार्वती शाप देण्यास उद्युक्त झालेली पाहून त्यांनी आपले मूळ स्वरूप प्रकट केले. त्यानंतर एका सुमुहूर्तावर त्या दोघांचे लग्न झाले. पुढे त्यांना पुत्र होत नाही म्हणून देवांनी अग्नीला अतिथी रूपात शिवसदनी पाठवले. पार्वतीने त्यांना भिक्षा म्हणून शिववीर्य दिले. ते प्राशन केल्याने त्यास गर्भ राहिला. तो त्याने गंगातीरावर बसलेल्या 6 ऋषी पत्नींच्या उदरात घातला, पण त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकला. त्यानंतर ते सहाही भाग एकत्र होऊन 6 तोंडांचा व 12 हातांचा मुलगा जन्मास आला. तो आपलाच पुत्र आहे हे शंकरांनी ओळखले. त्याचे नाव कार्तिक स्वामी असे ठेवले. याच शिवपुत्राने पुढे तारकासुराचा वध केला. ओम नमः शिवाय.